नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्ही सुद्धा खरीप हंगाम 2023 करिता पीक कर्ज घेतलेले असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली असून शेतकऱ्यांना पीक कर्जाची परतफेड करणे अशात तरी शक्य नाही. मित्रांनो, या सर्व गोष्टींचा विचार करून आता शासनाकडून उपाययोजना करण्यात येत आहे. त्या अनुषंगानेच मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये पीक कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांकरिता शासनाकडून आता दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. काय निर्णय घेण्यात आलेला आहे पाहूयात या व्हिडिओमध्ये त्या संबंधित प्रकाशित केलेल्या जि.आर मधून सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी आपण दिनांक 29 डिसेंबर 2023 रोजी महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून प्रकाशित करण्यात आलेल्या या जि.आर मधील माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, हा जि.आर तुम्हाला डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या जि.आरचं टायटल आहे सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यांमध्ये तसेच इतर तालुक्यांमधील 1021 महसुली मंडळामध्ये पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती देण्याबाबत. तर मित्रांनो, या जि.आर मध्ये काय माहिती दिलेली आहे ती सविस्तर या ठिकाणी आता या जि.आर मधील शासन परिपत्रकामध्ये आपण पाहूयात. तर मित्रांनो, या जि.आर मधील शासन परिपत्रक आहे सन 2023च्या खरीप हंगामात महसूल व वन विभाग, मदत व पुनर्वसन यांच्या मार्फत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्यांव्यतिरिक्त इतर तालुक्यांमधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्याच्या 75% पेक्षा कमी व एकूण पर्जन्यमान 750 मिमीपेक्षा कमी झाले आहे, अशा एकूण 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याबाबत निर्देश दिले आहेत. या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की संदर्भाधीन अनुक्रमांक 5 येथे नमूद केलेल्या दिनांक 31/10/2023च्या शासन निर्णयान्वये राज्यातील 24 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व 16 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केला असल्यामुळे तसेच संदर्भाधीन अनुक्रमांक 6 येथे नमूद केलेल्या दिनांक 10/11/2023च्या शासन निर्णयान्वये 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करून खरीप 2023 हंगामातील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगिती व अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास मान्यता देण्यात येत आहे.
त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी, सार्वजनिक बँका, खाजगी बँका, प्रादेशिक ग्रामीण बँका, लघुवित्त बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई करावी. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी आता दुष्काळ व दुष्काळ सदृश परिस्थिती असलेल्या तालुक्यामध्ये तसेच मंडळामध्ये खरीप हंगाम 2023 मधील शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस या ठिकाणी स्थगिती दिलेली आहे. तसेच अल्पमुदत पीक कर्जाचे मध्यम मुदत कर्जात पुनर्गठन करण्यास या ठिकाणी मान्यता ही शासनाकडून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, खरीप 2023 हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाहीत अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप 2023च्या हंगामातील पीक कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या दिनांक 17/10/2018 रोजीच्या निर्देशानुसार पुनर्गठन करण्यात यावे. तसेच खरीप 2023 हंगामाकरिता दुष्काळ घोषित केल्याचे आदेश दिनांक 10 नोव्हेंबर 2023 पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्याच्या कालावधीपर्यंत लागू राहतील. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका, व्यापारी बँका, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक लिमिटेड व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी आवश्यक ती कारवाई या ठिकाणी करायची आहे. खरीप 2023 मधील पीक कर्जाच्या पुनर्गठनाची कारवाई सर्व बँकांनी दिनांक 30 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण करावी व अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे तसेच समन्वयक राज्यस्तरीय बँकर्स समिती महाराष्ट्र पुणे यांनी दक्षताही घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, राज्यातील 24 तालुक्यांमध्ये गंभीर स्वरूपाचा व 16 तालुक्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर केलेला होता. तसेच मित्रांनो, 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती सुद्धा शासनाकडून घोषित करण्यात आलेली होती. या ठिकाणी मित्रांनो, खरीप हंगाम 2023 करिता ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज घेतलेलं होतं त्या पीक कर्जा संदर्भामध्ये या शासन निर्णयामधून दिलासा हा शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.